श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान या संघटनेचे प्रमुख असलेले मनोहर उर्फ संभाजी भिडे यांची वेगवेगळ्या ठिकाणी प्रसिद्ध होणारी मागील काही दिवसांपूर्वी भाषणे राष्ट्रध्वजाचा अवमान करणारी, ध्वजहिंसेचा भंग करणारी आहेत. त्याचबरोबर धार्मिक तेढ निर्माण करून हिंसेला उद्युक्त करणारी आहेत. त्यामुळे तीस मार्च रोजी कोपरगाव शहरातील कलश मंगल कार्यालय येथे होणाऱ्या जाहीर सभेस परवानगी देऊ नये अशी मागणी कोपरगाव पोलीस स्टेशन व तहसीलदार यांना दिलेल्या निवेदनात समस्त आंबेडकरी संघटनांनी केली आहे.
येत्या तीस तारखेला कलश मंगल कार्यालय या ठिकाणी साडेचार वाजता मनोहर कुलकर्णी उर्फ भिडे याचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे काही संघटनेनी आणि त्या कार्यक्रमाला सकल आंबेडकरी समाजातील सर्व संघटनेचा जाहीर विरोध आहे. मनोहर कुलकर्णीचा जर पूर्व इतिहास पाहिला तो ह्या देशाचं संविधान त्याला मान्य नाही, ह्या देशाची राष्ट्रगीत त्याला मान्य नाही. मध्यंत मध्यंतरीच्या काळात कोरोना कालखंड आला, कोरोनाच्या काळात लाखो ह्या देशातले नाही तर जगातले नागरिक मृत्युमुखी पडले कोरोनाला आणि तेव्हा त्याने एक वक्तव्य केलं होतं, कोरोना कोणाला होतो? शंड लोकांना होतो. ज्या ज्या कुटुंबातला कोरोना काळात मृत्यू झालेला मनुष्य जो जो कोरोनाच्या याच्याने मृत्यू पावला असाल तो शंड होता का? असे बेताल वक्तव्य करणारा मनोहर भिडे जर आला, त्याला महापुरुषांबद्दल आदर नाही, चुकीचा इतिहास सांगितला जातो आणि तो कायम ज्या ज्या ठिकाणी जाईल त्या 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 ठिकाणी वादग्रस्त वक्तव्य करतो. त्याला घटना मान्य नाही, महापुरुषांनी केलेले काम मान्य नाही, त्याला आंबेडकरी समाजाचा संघटनेचा तीव्र विरोध आहे. त्या कार्यक्रमाला पोलीस प्रशासनाला आम्ही आत्ता निवेदन दिलं. पोलीस प्रशासनाने आम्हाला उडवडीचे उत्तर दिले का आम्हाला सांगितलं आचारसंहिता आहे आणि आचारसंहितेच्या काळात सर्व कार्यक्रमाला परमिशन देण्याचं काम तहसीलदार साहेब करतात. आत्ता तहसीलदार साहेबांना आम्ही सकल आंबेडकरी समाजातील सर्व कार्यकर्ते, सर्व संघटनेचे पदाधिकारी जेव्हा निवेदन देण्यासाठी गेलो त्यांनी आम्हाला स्पष्ट शब्दात सांगितलं का निवडणूक काळातल्या परवानग्याच फक्त माझ्याकडे, बाकीच्या कार्यक्रमाच्या परवानग्या ह्या पोलीस प्रशासनाकडे असतात. पोलीस प्रशासन उडवडीचं जर उत्तर देत असेल तर तीस तारखेचा कार्यक्रम आंबेडकरी जनता उधळून लावल्याशिवाय राहणार नाही आणि त्याची सर्वस्वी जबाबदारी कोपरगाव शहर पोलीस स्टेशनची राहील, प्रशासनाची राहील. कारण आंबेडकरी जनता जी संविधानाला मानणारी, ती कायद्याला मानणारी, तिचा अभ्यास जेवढा आहे तेवढा पोलीस प्रशासनापेक्षा आमचा कायद्याचा अभ्यास जास्ती.